नमस्कार, मी रामेश्वर बद्दर, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. लातूर जिल्ह्याला नवीनच पोलीस अधिक्षक तांबे हे आलेले आहेत आणि यामुळं लोकांच्या अपेक्षा उंचावलेल्या आहेत. तांबे यांनी अवैध धंद्याची माहिती द्यावी अशा प्रकारची विनंती केलेली आहे. आम्ही या निमित्तानं तांबे यांना विनंती करू इच्छितो की अवैध धंदे नव्वद टक्के पोलीसच्या आशीर्वादानं, परवानगीनं, प्रत्यक्ष प्रत्यक्ष हप्ते देऊनच चालू असतात. लातूरात ड्रगचा विळख्यात लातूर वाढत चाललेला आहे. ट्युशन क्लासेसच्या एरियात भामटे म्हणा, आंबट शौकीन मुलं फिरत आहेत आणि नुकतंच आपण ट्युशन एरियामध्ये फेरफटका मारला, गंजगोलाईमध्ये फेरफटका मारला आणि आम्हाला खात्री आहे की शेवटी आल्याला आल्या त्यांना बडवण्यापेक्षा किंवा फक्त टीका टिप्पणा करण्यापेक्षा एक सकारात्मकतेनं आपण काही विचार करूया आणि कर्मधर्म संयोगानं योगायोगानं <clears throat> Waikar नावाचे एक अत्यंत की गुंडांचे कर्दनकाळ म्हणून परिचित असलेले एल सी बी ब्रँचचे वायकर हे आहेत आणि त्यामुळं या परिस्थितीमध्ये कुणी वायकर म्हणतंय, कुणी बावकर म्हणतंय आणि मला या निमित्तानं सांगावंसं वाटतं की पोलीस अधीक्षकांनी शिवाजी चौकात किंवा वेगवेगळ्या ठिकाणी गुटखा जो चालतो किंवा ब्रिज हॉटेलच्या मागच्या बाजूला गेमच्या नावाखाली सट्टा चालतो, जुगार चालतो, वेगवेगळ्या ठिकाणी अधिकृत अनधिकृत सट्ट्याचे क्लब हे चालू आहेत आणि अशा एका परिस्थितीमध्ये ढाब्यावर हे जे दारू, देशी दारू मिळते. त्याच प्रकारे रिंग रोडला रेल्वे स्टेशनकडे जात असताना ट्वेंटी फोर आवर काही परमिट रूम चालू असतात, तिथं स्विमिंग असते, तिथं वेगवेगळे उद्योग चालतात, तिथं तास दोन तास थांबण्यासाठीही वेळ म्हणजे जागा रूम मिळू शकतात. त्याचप्रकारे एम I D सीमध्येही काही हॉटेल आहेत की त्या हॉटेलमध्येही असं म्हणजे विवाहबाह्य म्हणता येणार नाही कॉलेजचे मुलं मुली, किंवा औशाला जर बघितलं तर औशाच्याही लॉजवर काही लफडे हे घडत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कासार शिरसी पोलीस स्टेशनच्या हद्दीत सगळ्यात मोठा क्लब हा जो चालू आहे आणि देशी हातभट्टी दारू हे जे तिकडं होते तर त्याला नियंत्रण करणं हे कठीण आहे असं म्हणणार नाही, कारण शेवटी पोलीस अधीक्षकांना शेवटी लोकल आमदार, लोकल नेते या सगळ्याचा परवानगी असेल तरच ते रोखू शकतात. पण मला असं वाटतं की काही चांगले कामं करण्यासाठी आपण आमदार असो, खासदार असो, लोकप्रतिनिधी असो, आजी माजी नेते असो, यांचा विचार न करता एक पुण्याचं काम, लातूरला अरूप मोहन पटनायक नावाचे एक पोलीस अधीक्षक होऊन गेले, ते गुंडांचे कर्तनकाळ होते. मग असंही होता कामा नये की मध्यंतरी एक ट्रॅफिकला पोलीस होते आणि ते पी आय होते, ते काय बाबळगाव म्हणजे काय अमेरिका आहे का म्हणणारे होते, किंवा एक लेडीज कॉन्स्टेबल होत्या की त्यांनीही तुम्ही काय असे चिल्लर वकील लई बघितले. एका बाजूला पोलीस यंत्रणेला शिस्त पाहिजे, कसं बोलावं, इगो कुणाचा हार्ट होता कामा नये. आणि त्याच वेळेस तुम्ही म्हणाल की मग काय जूतों के भूत बातों से नहीं मानते, हे जरी खरं असलं तरी लातूर शहरातली ट्रॅफिक यंत्रणा, उदगीरमधली ट्रॅफिक यंत्रणा आणि ह्याला शिस्त लावणं, तसं पाहिलं तर शिवाजी चौकात, पुन्हा तिकडं अंबाजोगाई रोडला कोपऱ्यावर मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम होते. त्याच प्रकारे गुळ मार्केटलाही ट्रॅफिक जाम होते. राजीव गांधी चौकात आणि लग्नाच्या तारखा असले किंवा काही कार्यक्रम असले तर ट्रॅफिक जाम होते. म्हणून वाहतुकीला शिस्त लावणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अवैध धंदे जे चालू आहेत त्याला पायबंद. आणि मला असं वाटतं की खरोखर गुन्हेगारी जगताचं पितळ जर उघडं करायचं तांबे यांनी ठरवलं तर बावकर आणि सगळे पोलीस एक स्वच्छ लातूर, कुण्या दृष्टिकोनातून अवैध धंदे नसलेलं आणि जे एक लातूर म्हणजे एज्युकेशन हब म्हणून बनलं जातं आणि माता-पितांना आपले मुलं मुली पाठवताना एक लातूरची प्रतिमा कलंकित होणार नाही याचीही खबरदारी घेणं गरजेचं आहे. दुर्दैवानं, सुदैवानं, योगायोगानं काही आका ज्या पद्धतीनं सुरेश धस यांनी म्हटल्यासारखं वाल्मिक कराड जसे आहेत तसे प्रत्येक तालुक्याला एक दोन एक दोन असतात.
ते आमदारांच्या जवळचे असतात आणि मग काही जणांना रिव्हॉल्वर घेऊन फिरायचं, काही जणांना बंदूक घेऊन फिरायचं, फोटो काढायचे, अशा सवयी असतात. मग आता जुन्या पद्धतीनं वेश्यावस्ती ही म्हणजे अशा खास नाही, मग वेगवेगळ्या हॉटेलवर लॉजवर चालतात. मग कॉलेजची मुलं मुली हे इकडं बिघडणार नाहीत अशा प्रकारची खबरदारी घेणं. आणि आम्हाला खात्री आहे की पोलीस व्यक्ती कोणताही वाईट नसतो. आणि शेवटी एक मला भगवानराव नागरगोजेंचं एक वाक्य सांगावं असं वाटतं की निवडून आल्याबरोबर त्यांनी म्हणजे आपल्याला सगळ्यांना एक महिना रोजा रमजानचा महिना पाळायचा आहे. तसं एक दोन तीन महिने जर तांबे साहेबांनी जर ठरवलं तर अवैध धंदे बंद करायचे आणि ज्या बीट अंमलदाराच्या हद्दीत, ज्या पी आयच्या हद्दीत अवैध धंदे चालू आहेत, गुन्हेगारी चालू आहे आणि यांना थर्ड डिग्री ट्रीटमेंट देणं योग्य की अयोग्य ही कायदेशीर तुम्हीच बघू शकता, पण गुन्हेगारांना कायद्याची भीती वाटली पाहिजे. हे काय शिपूर्ण, ह्याला हप्ता देता, ह्यानं काय करणार आहे, अशा प्रकारची भावना होता कामा नये. आणि अचानक छेडछाड विरोधी पथक, जे मुलींना छेडछाड करणारे मुलं असतात तेही रोखले गेले पाहिजेत. आणि अशा अवैध धंदे, मटका, गुटखा, आणि मग आता पोलीस येतात म्हणून काही गुटखेवाले हे सकाळी सकाळी साडेसहा सातला गुटखा विकतात. म्हणजे शेवटी बंदी केल्यामुळं गुटखाचं गुन्हेगारी ही वाढत जाते. पण शेवटी जर थेट गल्ली ते दिल्ली किंवा गल्ली ते मुंबईत जर अवैध धंदे चालणार असतील तर त्याला म्हणजे कंट्रोल करणं कठीण जातं. पण ठीक आहे, आपण नाशिक पुणे येथून आलेले तांबे हे निश्चित गुन्हेगारी जगताचं, अवैध धंद्याचं पितळ उघडं करतील, ट्रॅफिकला शिस्त लावतील. शेवटी लोक पोलीस यंत्रणेकडून काय अपेक्षा करतात की टेबल सीटमुळं असतात, सायलेन्सर काढून भोंगळ्या काढून आवाज हवा करत निघतात. शेवटी ही सामूहिक जबाबदारी आहे. सेवाभावी संस्था असतील त्यांचंही सहकार्य घ्यावं. आणि एक चांगला प्रकार सुरू केलेला आहे की लोकांनी कळवावं. शेवटी लोक तर कळवतीलच, पण पोलीस यंत्रणेला जवळजवळ नव्याण्णव पॉईंट नऊ नऊ हे सगळं काळे धंदे हे ठाऊक असतात. फक्त गरज असते आपले वरिष्ठ हे निश्चित हप्त्यासाठी किंवा नवीन नवीन आलो म्हणून रेट वाढायसाठी तर करत नाहीत ना. आणि जेव्हा रेट वाढवू नका होईना एक चार सहा महिन्यानं, तीन महिन्यानं, पण आम्हाला असं वाटतं की तांबे हे निश्चित गुन्हेगारी जगताचं, वाहतुकीचं पितळ उघडं पाडतील. मग ते कासार शिरसी पोलीस स्टेशन हद्दी असेल, किल्लारी असेल, Latur असेल, मग त्याच प्रकारे वेगवेगळ्या ग्रामीण भागामध्ये दारूची हातभट्टीची विक्री असेल, याला नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करावा. मराठवाडा नेता यूट्यूब शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. आणि पोलीस यंत्रणेला सहकार्य करा. पुनश्च एकदा सगळ्यांना विनंती, मराठवाडा नेता यूट्यूब सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, फॉरवर्ड करा. धन्यवाद. नमस्कार.